मंडळी, नुकताच आपण पासष्टावा महाराष्ट्र स्थापना दिन साजरा केला. ज्यावेळी आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो त्यावेळी त्या महाराष्ट्र दिनाला मागच्या काळातील घटनांची किनार लाभलेली असते. राजकीय ते धार्मिक, सांस्कृतिक आणि गुन्हेगारी चौकटीतून महाराष्ट्र या वर्षात कसा, या सगळ्या मुद्द्यांचं तात्पर्य आपोआपच त्या दिवशी निघतंच. आणि एक आराखडा आखून म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या दरम्यानचा महाराष्ट्र बघितला तर तो गाजला मराठा आंदोलनाने. अर्थात लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, परंतु इथे उल्लेख फक्त मराठा आंदोलनाचाच कामी करतीये, कारण या आंदोलनानं लावून धरलेला जातीनिहाय जनगणनेचा विषय. आणि आज पुन्हा एकदा मराठा आरक्षण समोर आलंय, कारण एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे भारतात शेवटची जातीनिहाय जनगणना ही एकोणीसशे एकतीस म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात झाली होती. त्यानंतर हा निर्णय पुन्हा घेण्यास दोन हजार पंचवीस उजाडावा लागलं. त्यामुळं केंद्र सरकारनं अचानक घेतलेल्या या निर्णयामागे काय कारण आहेत? खरंच भारतात जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे का? आणि या निर्णयाचा भारताच्या भूगोलावर काय परिणाम होऊ शकेल? पुन्हा एकदा भारत गडद जातीवादात अडकेल का? यावरून पुन्हा आरक्षणाची फेरमांडणी होणार का? हे असे अनेक प्रश्न सध्या सर्वसामान्यांसमोर उभे ठाकलेत. या सगळ्या मुद्द्यांचा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून विचार करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, जसं आपण म्हणतो तसं महाराष्ट्र जेव्हा पेटतो तेव्हा संपूर्ण भारताचं राजकारण हादरतं आणि जातनिहाय जनगणनेचा निर्णय देखील या अस्वस्थतेतूनच बाहेर पडलेला वाटतोय. कारण स्वातंत्र्यपूर्व काळात शेवटची जातीनिहाय जनगणना एकोणीसशे एकतीस साली झाली होती आणि त्यानंतर देशात कितीही बदल झाले तरी जातींची खरी आकडेवारी कधीच समोर आली नाही. यात राजकारण्यांचं भलं होतं की देशाचं हित हा आता ज्याचा त्याचा विचाराचा मुद्दा राहिला. आता मात्र केंद्र सरकारनं ती वेळ आली आहे असं ठरवलंय. जातनिहाय जनगणना म्हणजे केवळ लोकसंख्येचं मोजमाप नाही, तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय व्यवस्थेचा आरसा आहे. त्यामुळेच विरोधकांनी वर्षानुवर्षे यासाठी दबाव टाकला आणि अखेर दोन हजार पंचवीस मध्ये सरकारनं या मागणीला मान्यता दिली. पण यामागे राजकीय गणित किती आहे आणि सामाजिक न्याय किती हा खरा प्रश्न आहे. कारण दोन हजार अकरा मध्ये एकदा सामाजिक आर्थिक जाती गणना झाली होती, पण ती आकडेवारी जाहीर झाली नाही आणि दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा केंद्राने सर्वे केला तेव्हा तोच सरकारने बाद केला की ही माहिती चुकीची आहे. आता जेव्हा लोकसंख्येवर आधारित आरक्षण आणि धोरणं आखली जातात तेव्हा O B C, S C, S T यांचा नेमका आकडा माहीतच नसेल तर कोणाला किती आरक्षण मिळावं हे कसं ठरवणार? सुप्रीम कोर्टाने आरक्षणासाठी पन्नास टक्क्यांची मर्यादा घातली खरी, पण OBC, दलित आणि आदिवासी मिळूनच जर लोकसंख्येच्या पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त हिस्सा घेत असतील तर ती मर्यादा आता चुकीची वाटू लागते. म्हणूनच अनेक तज्ज्ञांचं मत आहे की आरक्षणाचा उद्देश प्रतिनिधित्व आणि सामाजिक न्याय आहे. त्यामुळे जातनिहाय आकडेवारीशिवाय यंत्रणाच अंधारात निर्णय घेते. महाराष्ट्र, बिहार आणि कर्नाटक, तेलंगणासारख्या राज्यांनी आपापल्या स्तरावर ही गणना केली आणि बिहारने दोन हजार तेवीस मध्ये ती आकडेवारी जाहीरही केली, जिथं दिसून आलं की OBCचं प्रमाण आपल्या कल्पनेपेक्षा जास्त आहे. ही माहिती जर केंद्राकडे आली तर लोकसभा मतदारसंघांची रचना, जागा राखीव करणं, सबकोट्यांचं नियोजन, आर्थिक निकषांवर आरक्षण हे सारं शक्य होईल. पण यातून एक मोठा राजकीय भूकंपही होऊ शकतो, कारण जातींचं प्रत्यक्ष संख्यात्मक स्थान कळल्यावर अनेक राजकीय पक्षांची मांडणी बदलावी लागेल. सत्तेच्या समीकरणात नवे खेळाडू समोर येतील. म्हणूनच काही जण म्हणतात की ही जनगणना म्हणजे नव्या सामाजिक लढ्याची सुरुवात आहे आणि हा लढा फक्त आकड्यांचा नाही तर अस्तित्वाचा आहे. म्हणूनच ही केवळ एक शासकीय प्रक्रिया नसून प्रत्येक माणसाच्या ओळखीचा दस्तऐवज ठरणार आहे आणि त्यातूनच ठरेल कोणाला किती वाटा, कोणासाठी किती जागा आणि कोणाच्या हातात किती सत्ता. आणि कदाचित त्यामुळेच आज महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला जाणं ही केवळ योगायोगाची गोष्ट नाही, तर एका मोठ्या सामाजिक रणसंग्रामाची पूर्वसूचना आहे. मंडळी, एकंदरीतच जातनिहाय जनगणना ही फक्त आकड्यांची गोष्ट नाही, ती आहे ओळखीची, हक्कांची आणि न्यायाची. पण या आकड्यांच्या आधारावर जेव्हा सत्तेचं गणित आखलं जातं तेव्हा प्रश्न फक्त समाज व्यवस्थेचा राहत नाही, तर देशाच्या एकतेचा देखील होतो. तुम्हाला काय वाटतं, ही जनगणना खरी गरज आहे का की राजकीय खेळीचा भाग? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अशाच ज्वलंत, ठाम आणि वास्तववादी विश्लेषणासाठी त्याचं काय महाराष्ट्रला सबस्क्राईब करायला विसरू नका. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.